हाय हॅलो नमस्कार, पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे सॅटर्डे, आज आहे मला सुट्टी आणि आता सकाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं वातावरण आहे बाहेर. आणि आता मी निघालेली आहे वॉकला. आता वॉक कर आता तसे थोडंसं लेट झालेलं आहे कारण सॅटर्डे आहे त्यामुळे. तर आता मी जाते वॉकला आणि बघा आजच्या दिवसभरात काय काय होतं सर्व तुमच्यासोबत शेअर करते. पर्व झोपलेला आहे, भारवी आणि संदीप भारवीचा ओपन हाऊस आहे तर ते तिथे गेलेले आहेत. तर पर्व झोपलेला आहे, तिथपर्यंत मी वॉक करून येते. तर मी आता वॉक वगैरे करून आली, थोडंसं गार्डनमध्ये मेडिटेशन मेडिटेशन वगैरे केलं आणि गार्डनमध्ये थोडीशी माणसं होती त्याच्यामुळे मी काय मला काय ते शूट करता आलं नाही. चला जाऊ दे, मी आता काय शूट वगैरे करत बसत नाही. तर हे करून आली. आणि आज माझी मशीन वॉशिंग मशीन आहे, ॲक्च्युली वॉशिंग मशीन चालू आहे परंतु जे त्याला मोटरचं जे कनेक्शन दिलेलं आहे ते मोटर चालत नाही, त्यामुळे पाणी खेचत नाही आहे. त्याच्यामुळे मला आज कपडे धुवायला लागणार आहेत सर्व हाताने. तर कपडे वगैरे धुवायचे आहेत. आणि पर्व इथे बसलाय, पर्व उठलाय आणि पर्व काय खातोय बघा, हेल्दी ब्रेकफास्ट आहे ना पर्व. आणि पर्व इथे पर्वने इथे ब्रेकफास्ट घेतलाय, फ्रूट सलाड है ना पर्व. आणि त्याला ते असं टूथपिक लावून पाहिजे होतं. कसं कसं पर्व खातो तू? असं खायला पाहिजे, <laughs> असं खातोय. कार्टून लावलेला आहे त्याच्यामुळे तो काही लक्ष देत नाही, कार्टून बघत आहे. तर आता जस्ट आता उठला. आता बघू बाकीचं सर्व तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला दाखवते कपडे कसे धुवायचे. आणि हे अशा सर्व कपडे वॉशिंग मशीनचे काढले मी आणि पुन्हा मला हाताने असे धुवायला लागलेले. ती वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन तर ॲक्च्युली चालू आहे परंतु ती मोटरच काम नाही करत. चला आता सर्व कामं घरची काम घरातली कामं वगैरे सर्व झालेली आहेत आणि आणि मी आणि परवा आता इथे निघालेलो आहोत फिश आणायला जायला. आता जातोय, तुम्हालाही दाखवते. तर आता आम्ही निघालेलो आहोत फिश आणायला. आता फिश आणायला जातो, गाडी घेऊन जातोय कारण ते फिश मार्केट हे मा खूप लांब आहे त्याच्यामुळे. आणि माझं शूट करतोय पर्व. चल बंद कर.
ए बोल.
तर आता आम्ही निघालेलो आहोत हळू हळू हळू. आणि पर्वाला शूट करायला मजा आली म्हणून पर्वासारखा शूट करतो आणि आज मला सांगतो आई बोल तू बोल, है ना पर्व.
हम्म.
हम्म. आता आम्हाला लागला सिग्नल.
बंद कर. तर आता आमची फिश वगैरे घेऊन झालेली आहे आणि पर्वने हे बघा इथे काय घेतलेलं आहे. हे रि- आता रिपब्लिक डे आहे तर पर्वने असं फॅन घेतलेला आहे, तिथे होतं ते. आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. अरे तिथे रोडचं काम चालू आहे, तिथे रोडचं तिथून काम चालू आहे ना, मग ट्रॅफिक एक लाईन बंद आहे. तिथे आपण निघालेलो आहोत स्टेशन. मच्छीमध्ये इथे आणलेल्या आहेत शिंपल्या, मस्त मोठ्या आणलेल्या आहेत. आणि मी फर्स्ट टाईम इथून शिंपल्या घेतलेल्या आहेत. मी कधीच शिंपल्या इकडून आणलेल्या नाही, मी गावावरून वगैरेच आणते. त्याचबरोबर इथे सुरमई आणलेली आहे आणि मुशी. हे आता फ्राय करायच्या तेवढी काढली, बाकीची फ्रीजमध्ये ठेवली. हे सर्व ठेवायचं आहे. अर्धी त्या घरी दिलेली आहेत मच्छी. तसं आता मी बनवणार आहे शिंपल्या. आणि परवा याला बोलतो दगडाची भाजी. कसली भाजी करणार आहे आज? दगडची. हां, आपण आणले ना मार्केटमधनं. आता इथे मी बनवत आहे पर्वासाठी शेवया बनवत आहे. संध्याकाळ झालेली आहे, पर्वाला नाश्त्याला काहीतरी लागतं म्हणून मी शेवया बनवते. तर पर्व आता सध्या संध्याकाळ झालेली आहे, पर्वाला नाश्ता पाहिजे म्हणून पर्वासाठी मी ह्या शेवया बनवत आहे. त्या रेडीमेड शेवया आहेत, त्या फ्राय करते. थोडं जास्तच बनवते म्हणजे संध्याकाळी रात्री वगैरे जेवल्यानंतर थोडंसं गोड काय खायचं असेल तर होऊन जाईल. शेवया चांगल्या तुपामध्ये तळून घेते. आणि हे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, ते छोटे छोटे कट करून घेते, तेही त्याच्यात टाकते. आणि हे विकत्रित ज्या शेवया असतात त्या थोड्याशा जास्त भाजाव्या लागतात, म्हणजे तुपामध्ये जास्त परताव्या लागतात, थोड्या जाड असतात. आणि ह्याची टेस्ट खूप मस्त लागते. म्हणजे अशा शेवया बनवलेल्या आहेत मस्त अशा. आता पर्वला देते आणि ते चालेल.
मला माहित आहे, माहित आहे तो रस्ता.
त्या दोघांचं कन्व्हर्सेशन बघा एकमेकांना. ती पर्वच्या हातात जे आहे ना ते त्याने कुठून आणलंय ते तो रियांशला सांगतोय. उद्याला सव्वीस जानेवारी आहे, तर त्याचं क्रिकेट वगैरे इथे आहेत म्हणून हे असं मंडप बनवलेलं आहे आमच्या इथे. हे असं वाला मंडप बनवलेलं आहे. क्रिकेटचे सा क्रिकेट होणार आहेत वाटतं, लेडीजचे वगैरे पण आहेत. तर संध्याकाळच्या जेवणासाठी मी इथे मच्छी आहे ती मॅरिनेट करून ठेवलेली आहे. सुरमई सकाळी जी आणलेली त्या मॅ ते मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि हे नंतर जेवण करायला घेईन.
तर जेवणात मॅरिनेट वगैरे फिश करून ठेवलेली होते मी आणि त्याच्यानंतर त्या घरी गेली त्या घरी गेली मला थोडंसं काम होतं, ते काम वगैरे मी केलं आणि आली. आणि आता फिश फ्राय जेवण झालेलं आहे, फिश फ्राय वगैरे फिश फ्राय करायला ठेवले, बाकी टोमॅटोचं सार बनवलेलं आहे आणि कुकर लावलेलं आहे. दाखवते. ते इथे सुरमई फ्राय करत ठेवलेली आहे. आज रवा फ्राय नाही केली, साधीच फ्राय करत आहे, कारण भारवीला रवा फ्राय आवडत नाही. टोमॅटोचं सार इथे झालेलं आहे, कुकर लावलेला आहे, कुकरच्या शिट्या येत आहेत, झालं जेवण रेडी. आणि इथे पर्व खेळून आला आणि आता पुन्हा कार्टून लावलंय. सॅटर्डे संडे पर्व तू स्टडी करतो नाही का? हा ऐका, सुट्टी असते म्हणून पर्व स्टडी करत नाही सॅटर्डे संडे. आता रात्रीचं जेवण वगैरे तर आमचं झालेलं आहे आणि उद्याला आमच्या इथे सोसायटीमध्ये आहे तर क्रिकेट मॅच, त्याचं इथे असं मंडप केलं आहे आणि लोक काही जण मुलं छोटी प्रॅक्टिस करतायत. आणि परवाच्या सायकलमध्ये हवा गेलेली आहे संदीप, ते पर्वा आणि पर्वाचा मित्र आहे आणि इथे हवा भरण्याचं काम चालू आहे. पर्वाच्या टायरची हवा गेलेली आहे. कशी यांची मैत्री. अरे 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 पडतील.